आज ओबीसीचा एल्गार मोर्चा बारामतीमध्ये निघाला आहे. या राज्यातल्या प्रस्थापित मंडळीला माझा इशारा आहे की तुम्ही जरांगेला वेगळा न्याय देता आणि माझ्या बहुजन समाज, ओबीसी समाज या लोकांना तुम्ही वेगळा न्याय का देता? हा माझा सवाल या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांना आहे. आणि माझा दुसरा माझा त्यांचा सहकारी अजित दादा यांना आहे की तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाचा तुम्ही एकही शब्द कुठं मीडिया पुढं बोलला का नाही? तुम्हाला ओबीसीची मतं जिल्हा परिषदला, नगरपालिकेला, ग्रामपंचायतीला चालणार आहे की नाही, ही तुम्ही एकदा जाहीर करा, जाहीर करा. दादा, तुम्ही जर भूमिका साजरी नाही केली तर तुम्हाला येणारा काळ या बारामतीमध्ये तुम्हाला जनता घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.